राज्यात काल रात्रीपासून बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर कायम आहे. विशेषतः मराठवाडा, जालना, नांदेड आणि वाशीम या जिल्ह्यांना पावसाने अक्षरशः झोडपून काढलं आहे. अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाल्याने जनजीवन विस्कळीत झालं आहे. जालना जिल्ह्यात रात्रीपासून मुसळधार पाऊस पडत आहे. मुसळधार पावसामुळे कुंडलिका नदीला पूर आला आहे. पुराचं पाणी गावांमध्ये शिरलं असून नागरिकांची तारांबळ उडाली आहे. बदनापूर तालुक्यातील सोमठाणा धरणात पाण्याची मोठ्या प्रमाणात आवक झाली आहे. अतिवृष्टीमुळे वाशीम जिल्ह्यातील रिठद नदीला पूर आल्याने रिठद गावाचा संपर्क तुटला आहे. पुराचं पाणी रस्त्यावर आल्याने इथली वाहतूकही ठप्प झाली आहे. बीड जिल्ह्यात पाच तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे. माजलगाव तालुक्यात जोरदार पाऊस पडत असून सरस्वती नदीला पूर आला आहे. जोरदार पावसामुळे शेताला तलावाचं स्वरूप आलं असून त्यामुळे कपाशी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे.